श्री छत्रपती शिवाजी महाराज. क्या बात आहे. खाली असेल तर क्षमा करा. खूप अपेक्षा आहे की श्रीमान बाळासाहेब ठाकरे. जय महाराष्ट्र मंडळी. महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि तुम्हा सगळ्यांचा अफाट प्रेमामुळे घोडबंदर किल्ल्याचा व्लॉगचा जो जबरदस्त प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचा आभार. आणि आता त्याच उत्साहाने, त्याच जोशात आणि आम्ही निघालो आहे दुसऱ्या ऐतिहासिक प्रवासाला, दुर्गाडी किल्ल्याचा दौऱ्यासाठी. आज मी आलो आहे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यभूमीवर, ठाण्यातील आनंद आश्रमात. आज इथे येऊन मन अगदी भरावून गेलं. सुरुवातीला दिघे साहेबांच्या फोटोला पाया पडलो. आमचं एकच तत्व आहे, गुरुचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मावळा पुढे निघत नाही. त्यानंतर त्यांच्या बाजूला ठेवलेल्या त्या टेबलला आणि खुर्चीला पाया पडलो, जिथे साहेब बसायचे, जनतेच्या अडचणी ऐकायचे आणि न्याय द्यायचे. यानंतर आत गेलो, शेरावाली माताजीच्या सुंदर मूर्तीचं दर्शन घेतलं. त्या देवीच्या आणि आपल्या गुरुवर्य दिघे साहेबांच्या आशीर्वादानं मन अगदी प्रसन्न झालं. दिघे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांचा आवाज, त्यांचा विचार आणि त्यांचा प्रेम आजही प्रत्येक ठाणेकरांच्या हृदयात जिवंत आहे. ठाण्यावरून कल्याणचा प्रवास थोडासा लांबचा आहे, कारण की आम्हाला माहीत आहे खूप ट्रॅफिक भेटणार आहे, म्हणून सकाळपासून कोणी काय नाश्ता वगैरे केला नव्हता. आणि सर्वांची इच्छा आहे आज मिसळ खायची, तर सर्वांच्या आवडीचा मिसळ, मामलेदार मिसळ हे खाण्यासाठी आता आम्ही निघालो आहोत आमच्या मामलेदार मिसळाला भेट देण्यासाठी. चला, मिसळची मजा घेऊया. हे बघा मित्रांनो, आपण पोचलो आहोत मामलेदार मिसळ खायला. बघा किती गर्दी आहे.
चौकी हटी ना.
दरवेळी इथे खूप गर्दी आहे. तहसीलदार कचेरी कॅन्टीन, मामलेदार मिसळ. खरोखर भूक एवढी लागलेली की आपण बघू शकतात की मस्ती करत करत पावबरोबरच पोट भरणं चालू होता. खूप वेळ वाट बघितली. त्यानंतर थोड्याच वेळात आमच्या टेबलवर आली ठाण्याची फेमस मामलेदार मिसळ.
मित्रांनो, मिसळ खरंच खूप मस्त होती. झणझणीत, तिखट आणि एकदम टेस्टी. खूप मजा आली खाताना. सगळ्यांना खूपच भूक लागलेली, कोणाशीच कंट्रोल होत नव्हता, खाताना कोणच बोलत नव्हता. मस्तपैकी मिसळचा आनंद घेत होते सर्वजण. मिसळ खाताना लक्ष गेला अजून एका आपल्या आवडीच्या पदार्थाकडे, ताकाकडे. इथलं ताक पण भन्नाट असतं, थंडगार, चविष्ट आणि मिसळीच्या तिखटपणाला एकदम परफेक्ट. थंडगार ताक घेतला आणि सगळे मिळून हसत गप्पा मारत मस्त नाश्ता करून मन खूप आनंद झाला. नाश्ता झाल्यावर आम्ही बाहेर आलो. तेवढ्यात आमचा एक मित्र भेटला, त्याला फोटो काढायचा होता. मग त्याने माझा एक सुंदरसा त्याच्यावर सेल्फी घेतला. बाहेर आलो तर काही हॉकर्स भेटले जे रस्त्यावर धंदा करतात. त्यांनी मला त्यांचा प्रॉब्लेम सांगितला. काही लोक त्यांना त्रास देत होते. मी त्यांना आश्वासन दिलं की आपण त्यांना नक्की मदत करू, कारण हेच धर्मवीर दिघे साहेबांनी शिकवलंय, लोकांच्या मदतीला नेहमी पुढं उभं राहायचं. आणि असं करून आम्ही पुन्हा निघालो आपल्या पुढच्या ऐतिहासिक ठिकाणाकडे, कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याकडे. अर्धा तासच्या वर झालाय, जाम ट्रॅफिक आहे मुंब्र्याच्या सील फाट्याला. नशीब मिसळ खाऊन निघालो, नाहीतर सगळे चक्कर येऊन इथेच पडले असते. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवलेला की माझ्यावर कोण कोण आलेले. राज होता आणि आमचा सोन्या होता. या गडकिल्ल्याच्या भेटीला आमचे लाडके ललित व चेतन यांचा समावेश झाला आहे, तर यांचा मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि राज पण आहे. राज थेट अयोध्येवरून आलाय. 5 वाजले मित्रांनो, अजून आम्ही मानकोलीलाच पोचलो आहोत. अंधार व्हायच्या आत आम्ही किल्ल्यावर पोचायला पाहिजे.
खूप अपेक्षा घेऊन निघालो आहे. रस्त्याचं काम चालू आहे. अपेक्षा आहे की लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे रस्त्याचा, कारण की जी लोक रोज प्रवास करतात त्यांची खूप हालत खराब होत असेल. अपेक्षा आहे की लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण होईल. हे बघा, खालती ट्रॅफिक आहे. हा मानकोलीचा ब्रिज आता आम्ही चढलो आहे. रस्ता पूर्ण खाली दिसतोय आणि मला असं वाटतं की आम्ही 6 वाजताच्या आतमध्ये किल्ल्यावर टच राहणार. क्या बात आहे मित्रांनो, हे आहेत कट्टर हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पुढे नेणारे खरे कार्यकर्ते. मित्रांनो, आता आपण भिवंडी बायपास वरून राईट घेतलाय. आता इथून मला वाटतंय की आपण 10-15 मिनिटाच्या आत दुर्गाडी किल्ल्यावर पोचायला पाहिजे, कारण की आपल्याला अंधार व्हायच्या आतमध्ये किल्ल्यावर जायचं आहे. आता आपण आलो आहोत उल्हास नदीच्या या सुंदर ब्रिजवर आणि तिकडे बघा, तोच आपला अभिमान दुर्गाडी किल्ला. हीच ती नदी जिच्या किनाऱ्यावर ठाण्याचा वैभव उभा राहिला. दररोज हजारो लोक या ब्रिजवरून जातात, पण फार कमी लोकांना माहीत असतं की इथून दिसणारा हा नजारा किती ऐतिहासिक आहे. आणि बघा, समोर उभे आहेत आपल्या आयुष्याचा प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज. एक नजर पुरेशी आहे महाराजांना बघायला आणि अंगात स्फूर्तीचा वादळ उठतं. जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी.
महाराजांची पाठ दिसते, पण वाटते जणू इतिहास पुन्हा जिवंत झालाय. आणि मागे फडकणारा तो भगवा अजूनही सांगतोय, स्वराज्य जिवंत आहे. हे बघा मित्रांनो, बाहेरच्या रस्त्यावरूनच दिसतंय आपल्या दुर्गाडी किल्ल्याचा टोक. वर भगवा झेंडा अभिमानानं फडकतोय. बहुतेक आपण पोचलोय, किल्ल्याच्या दरवाज्यावर पोचलो आणि समोर सोन्यासारखा चमकणारा सूर्यदेव जसा की त्या दरवाजाला मिठी मारून बसले आहेत. मावळतीचा क्षण, पण स्वराज्याचा तेज अजूनही तसाच झलकतोय.
आता आपली गाडी किल्ल्याच्या गणेश दरवाजातून आत आली आणि खरंच त्या क्षणी एक वेगळीच भावना आली. जणू इतिहासाच्या दारातून आत जातोय असं वाटलं. दरवाजाच्या दोन्ही बाजूनी जुन्या दगडी भिंती आणि त्या भिंतीतून येणारा शांतपणा सांगत होता की इथे प्रत्येक दगडात एक कथा लपली आहे. गाडी आत आली आणि मनात आपोआप आलं, हीच ती जागा जिथे हजारो योद्धा कधी स्वराज्यासाठी बाहेर पडले असतील. आपण इथे आपली गाडी पार्क केली आणि चालत बाहेर आलो. काही काकी ताई बसल्या होत्या, फुलहार विकत होत्या मंदिरांसाठी. आपणही त्यांच्या हातातून प्रेमानं एक हार घेतला आपल्या देवी देवताच्या चरणी अर्पण करण्यासाठी. मी दरवाजाला हात लावला, पाया पडलो. मनात एकदम शांतता आली, जणू काही त्या काळातच गेलोय असं वाटलं. हा आहे गणेश दरवाजा, दुर्गाडी किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या दरवाज्यातूनच मावळे आत बाहेर करायचे आणि किल्ल्याचं रक्षणही करायचे. आता आपण आत आलो, पायऱ्यांना हात लावला, पाया पडलो आणि समोरच बघितला आपल्या लाडक्या गणरायाचा मंदिर. बाप्पाला फूल अर्पण केले, पाया पडलो व हात जोडून एकच प्रार्थना केली, माझ्या सगळ्या मित्रपरिवाराला असाच सुख, शांती आणि आनंदी राहू दे. तसंच वरच्या दिशेने चढताना देवीचं मंदिर दिसलं. हेच दुर्गा देवीचं मंदिर, ज्याच्या नावावरूनच या किल्ल्याचं नाव दुर्गाडी किल्ला पडला आहे.
चेतन.
असं मानलं जातं की प्राचीन काळी या मंदिराची स्थापना स्थानिक लोकांनी देवीच्या कृपेने आणि महाराजांच्या प्रेरणेने केली. देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना केली मित्र परिवाराच्या सुखासाठी आणि आपल्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी.
इथे काम होतं माझं घराचं जरा, ते झालं.
आम्ही मनाशी एक ठाम निर्णय घेतला, 350 ते 400 किल्ल्यांचं दर्शन करायचा आणि हा प्रवास सुखरूप भक्तिभावाने पूर्ण व्हावा हीच देवीकडे प्रार्थना केली.
आधी एकदा येऊन गेले मी. मध्ये आम्हाला सुतक होतं, मग त्याच्या परत येता नाही आलं. मग चला आता सगळं झालं देवीचं कृपेने, आता जाऊन.
देवीच्या मंदिरातच महाराजांची मूर्ती दिसली. पाया पडलो आणि मनात एकच शब्द निघाला, महाराज हिंमत कधी कमी होऊ देऊ नका आणि हार आली तरी माघार घ्यायला लावू नका, कारण आम्ही शिवभक्त आहोत, लढणं आमच्या रक्तात आहे. मंदिरातून बाहेर आलो आणि थोडा वेळ थांबून सगळं बारकाईने पाहिलं. मंदिरावरचं काम इतकं सुंदर केलंय, देवांच्या मूर्त्या, कोरीव काम आणि प्रत्येक भिंत जणू बोलते असं वाटत होतं. आम्ही सर्वजण तिथे गेलो आणि फोटो घेतला आणि मंदिराच्या चारी बाजूनी एक एक पाऊल टाकत पाहणी केली. वरून पाहिलं तर किल्ल्याच्या भिंती एकदम भक्कम, परफेक्ट आणि सुंदर रचनेत दिसत होत्या. जणू काळच थांबला या किल्ल्याच्या पहाऱ्यासाठी.
मंदिराच्या मागे एक सुंदर झाडही उभं होतं, जिथे आम्ही सर्वांनी पाया पडलो. आता आपण दुर्गाडी किल्ल्याचा इतिहास थोडक्यात समजून घेऊया. हा किल्ला कल्याण शहराजवळील एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो दुर्गाडी किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याचा महत्त्व मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याशी जोडलेला आहे. महाराजांनी कल्याण आणि भिवंडीचा ताबा घेतल्यावर येथील किल्ला आपल्या साम्राज्यात समाविष्ट केला. या किल्ल्याच्या आत एक दुर्गादेवीचं मंदिर आहे, ज्यामुळे याला दुर्गाडी असं नाव पडलं. महाराजांनी इथे नौदल उभारलं आणि योद्ध्यांसाठी जहाज बांधण्याचं कामही सुरू केलं. म्हणूनच हा किल्ला फक्त सुरक्षा नव्हे, तर मराठ्यांचा सामरिक इतिहास यांच्याशी निगडीत आहे. आजही या किल्ल्याच्या भिंती, मंदिर आणि अवशेष पाहून आपल्याला त्याच्या इतिहासाची गहराई समजते आणि जाणवतो इतिहास जिवंत आहे. आता आपण उभे आहोत किल्ल्याच्या रोड साईडच्या टोकावर. इथून संपूर्ण शहर दिसतंय. रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्या, इमारती आणि खाली पसरलेलं ठाण. किल्ल्यावरून हा नजारा बघताना एक वेगळी शांती मिळते. आपण पाहिलंच असेल, किल्ल्याच्या आत अनेक ठिकाणी सध्या बांधकाम सुरू आहे. खूप सुंदर पद्धतीने किल्ल्याचा जुना वैभव पुन्हा जिवंत करण्याचं काम चालू आहे. हा किल्ला म्हणजे फक्त दगड भिंती नाहीत, तर आपल्या इतिहासाचा साक्षीदार आहे आणि आता तो पुन्हा नव्या तेजानं उभा राहतोय. उल्हास नदीच्या किनाऱ्यावर उभं राहून मावळताना सूर्य पाहिला. सोन्यासारखी चमक पाण्यावर पडली होती. एकदम शांत सुंदर क्षण होता तो. मंदिरातून बाहेर येताना प्रसाद मिळाला, नारळ आणि तिळगुळाचा. आपण सगळ्यांनी एकत्र उभा राहून प्रसाद घेतला. तो नारळ फोडला, तिळगुळ वाटला आणि प्रत्येक घासात एक वेगळीच गोडी होती. भक्तीची, समाधानाची आणि एकत्र येण्याची. देवीचा आशीर्वाद मिळाला, महाराजांची प्रेरणा मनात घेतली आणि दिवस संपला एक सुंदर आठवण बनून. तर मित्रांनो, आजचा आपला दुर्गाडी किल्ल्याचा प्रवास इथे संपतो. खूप छान अनुभव आला. इतिहास, श्रद्धा आणि आपल्या महाराष्ट्राच्या वैभवाचा संगम अनुभवायला मिळाला. काही माहिती कमी जास्त झाली असेल तर मनापासून क्षमा करा. आमचा उद्देश कोणालाही दुखवायचा नाही, फक्त आपल्या गड किल्ल्यांचा अभिमान प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा आहे. वर काही ठिकाण दाखवता आली नाही, कारण परवानगी नव्हती आणि आम्ही सगळे नियम पाळले. तुम्हीही जेव्हा इथे या, आदर ठेवा आणि वातावरण शांत ठेवा. ज्यांनी अजून दुर्गाडी किल्ला पाहिला नाही ते नक्की या, परिवारासह या, मित्रासोबत या. खूप सुंदर आणि शांत ठिकाण आहे.
मित्रांनो, असाच आपला प्रेम राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय भवानी, जय शिवाजी आणि भेटूया लवकरच एका नव्या गडावर, एका नव्या इतिहासासोबत.